आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे कोल्हापूर स्पेशल झणझणीत misal pav. काहीतरी चटपटीत खायचं मन झालं की अशी ही झटपट बनणारी मिसळ आणि त्याचबरोबर पाव असा बेत करू शकता. घरगुतीच मसाल्यांचा वापर करून आपण ही आज मिसळ बनवणार आहोत. स्वागत आहे सर्वांचं Shilpa Home Kitchenमध्ये. अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर मिसळ बनवण्यासाठी इथे मी 2 वाटी मटकी घेतलेली आहे. ही मोड आलेली मटकी आहे. तर मटकीची उसळ बनवण्यासाठी आपल्याला काय काय लागणार आहे साहित्य ते बघूयात. तर इथे मी खडे मसाले घेतलेले आहेत आणि त्यानंतर अर्धी वाटी सुके खोबरे, आता ते बारीक चिरून घेतलेलं आहे आणि मध्यम आकाराचे 2 कांदे ते सुद्धा चिरून घेतलेत. त्यानंतर काही लसणीच्या पाकळ्या आणि 3 ते 4 आल्याचे तुकडे, थोडी कोथिंबीर. तर हे सर्व साहित्य आपल्याला ग्रेव्हीसाठी लागणार आहे. तर गॅसवरती एक पॅन ठेवलेला आहे आणि मध्यम गॅसवरती हे जे खडे मसाले घेतलेत तर ते व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत 2 ते 3 मिनिटासाठी. तर इथे मी 1 चमचा धणे, अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा बडीशेप आणि 10 ते 12 काली मिरी आणि 2 ते 3 दालचिनीचे तुकडे. आता हे मसाले भाजून झालेले आहेत ते मी एका प्लेटमध्ये काढून घेतलेत. त्यानंतर बारीक चिरून घेतलेलं खोबरं आता ते सुद्धा व्यवस्थित भाजून घ्यायचं, कलर चेंज होईपर्यंत. बघू शकता हे झालेलं आहे, ते सुद्धा काढून ठेवलं. आणि त्यानंतर चिरून घेतलेला कांदा, तर कांदासुद्धा छान ब्राऊन कलर येईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. तर कांद्यामध्ये अर्धा चमचा तेल टाकून घेतलंय, त्यामुळे पटापट असं छान मऊ होतो कांदा आणि 2 ते 3 मिनिटासाठी हे छान असं परतून घ्यायचं आहे. तर कांदासुद्धा होत आलेला आहे परतून. तर हे परतून झाल्यावरती हे सगळे मसाले थंड करून घ्यायचे आणि मग आपल्याला मिक्सरमध्ये हे बारीक असं वाटून घ्यायचं आहे. तर हे झालेलं आहे, मी थंड करून घेते. तर थंड करून झाल्यावरती सुरुवातीला खडे मसाले आणि सुकं खोबरं हे सुरुवातीला बारीक करून घ्यायचं. हे बघू शकता हे झालेलं आहे, अगदी पावडर अशी बारीक करून घ्यायची. आणि नंतर त्यामध्येच परतून घेतलेला कांदा, त्यानंतर कोथिंबीर, आल्याचे तुकडे, लसूण हे सगळं टाकून घ्यायचं आणि थोडंसं पाणी ओतायचं आणि मग आपल्याला ही ग्रेव्ही वाटून घ्यायची आहे मिक्सरमधून. तर आता यामध्ये अगदी थोडं पाणी टाकून घेते.
आणि अगदी बारीक असं वाटून घ्यायचं आहे. बघू शकता अशा प्रकारे. तर हे वाटणसुद्धा झालेलं आहे आपलं तयार. तर गॅसवरती एक पातेलं ठेवलेलं आहे जाड तळाचं. आता त्यामध्ये तेल टाकून घेऊया. साधारण अर्धी वाटी इतकं तेल घेतलेलं आहे. तर तेलाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. जर का तरी जास्त हवी असेल तर जास्त तेल वापरू शकता. तर मी अर्धी वाटी इतकं तेल घेतलेलं आहे. त्यामध्ये अर्धा चमचा जिरं टाकून घेतलं आहे. तर जिरं छान असं परतून झालं की मग त्यामध्ये 2 तमालपत्र हे सुद्धा टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर 7 ते 8 ठेचून घेतलेली लसूण आणि त्यानंतर बारीक चिरून घेतलेला कांदा. आता हा एक मी छोटा मीडियम साईजचा कांदा घेतलेला आहे, अगदी बारीक चिरून. आता तो तेलावरती छान परतून घ्यायचा. साधारण 3 ते 4 मिनटं असं छान असं परतून घ्यायचं तेलामध्ये. त्यानंतर कढीपत्ता आणि बारीक चिरून घेतलेला टोमॅटो, तर हे सुद्धा छान परतून घ्यायचं. तर कांदा आणि टोमॅटो छान परतून झालं की मग आपण यामध्ये काही मसाले ॲड करणार आहोत. तर हे होत आलेलं आहे आणि आता आपण यामध्ये मसाले टाकून घेऊ. तर इथे मी पाव चमचा हळद टाकली. त्यानंतर 3 चमचा लाल तिखट मिरची पावडर आणि 1 चमचा लाल काश्मीरी मिरची पावडर. यामुळे कलर छान येतो ग्रेव्हीला आणि तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तर हे मसाले टाकून झाल्याच्यानंतर 2 मिनटं छान परतून घ्यायचं आणि त्यानंतर आपण जे वाटण तयार केलेलं आहे तर ते याच्यामध्ये टाकून अगदी छान तेल सुटेपर्यंत आपल्याला हे वाटण परतून घ्यायचं आहे. तर बघू शकता तेलावरती छान असं परतून घ्यायचं, त्यामुळे ग्रेव्ही छान बनते आपली. आता हे छान परतून झालेलं आहे. त्यानंतर स्वच्छ धुवून घेतलेली मोड आलेली मटकी ती यामध्ये टाकून घेतली आणि तीसुद्धा 2 ते 3 मिनटं ग्रेव्हीमध्ये छान परतून घ्यायची. आणि आता यामध्ये पाणी टाकून घेऊ. तर जेवढी आपल्याला पातळ उसळ पाहिजे त्याप्रमाणे पाणी ओतायचं आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तर व्यवस्थित मिक्स करून झालं की 5 ते 10 मिनिटांसाठी असंच मध्यम गॅसवरती ठेवायचं. एक छान उकळी येऊ द्यायची. उकळी आल्यानंतर आपण यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेऊ आणि वरून थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊ.
तर मटकी पूर्ण शिजेपर्यंत असंच मध्यम गॅसवरती ठेवून द्यायचं आणि नंतर मग मंद गॅसवरती 5 ते 10 मिनटं ठेवून द्यायचं, म्हणजे छान तरी सुटते. तर बघू शकता तयार झालेली आहे आपली उसळ. तर मस्त गरमागरम उसळ अशी प्लेटमध्ये काढून घेतली, त्याचबरोबर पाव आणि वरून असं छान असं फरसाण टाकून घ्यायचं. त्यावरती बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि सोबत लिंबू. तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करून बघा. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला लाईक नक्की करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब लगेचच करा अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी. आणि तयार आहे आपली कोल्हापूर स्पेशल झणझणीत अशी misal pav. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. Thank you.